भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांनी आज मंगळवारी एकत्रितपणे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेतली. या दोघांची एकत्रित जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थिती हे सोलापूरच्या राजकीय वर्तुळात मोठा चर्चेचा विषय ठरली आहे. मागील अनेक वर्षात या दोन्ही नेत्यांनी एकत्र अशा प्रकारची अधिकृत भेट दिल्याचं प्रथमच पाहायला मिळालं. ही भेट अगदी साधी नसून तिच्या पाठीमागे राजकीय आणि विकासाच्या अनेक घडामोडी जोडल्या गेल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच आमदार विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापुरात आले होते. त्या कार्यक्रमात सोलापुरात I T park स्थापन करण्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली. तसंच शहरातील दोन उड्डाणपूल प्रकल्पांवर तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना देखील दिल्या. याच पार्श्वभूमीवर विजयकुमार देशमुख हे जुळे सोलापूर परिसरात दौऱ्यावर होते. परत येताना त्यांनी विकासनगर येथील आमदार सुभाष देशमुख यांच्या संपर्क कार्यालयात जाऊन त्यांची भेट घेतली आणि दोघांमध्ये बराच वेळ चर्चा झाली. त्यानंतर हे दोन्ही नेते जिल्हाधिकारी कार्यालयात गेले आणि शहरातील प्रलंबित विकास कामांवर जिल्हाधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली.